Majha Solapur news channel.
सोलापूरच्या न्यायालयातील तत्कालीन मुख्य न्यायदंडाधिकाऱ्यांच्या नावाने बनावट सह्या आणि बनावट आदेश तयार करून मुद्देमाल कक्षातील सोळा लाख एकोणसत्तर हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर रुपये किमतीचे सोने चांदीच्या दागिन्यांसह रोख रक्कम हडपली आणि न्यायव्यवस्थेची प्रतिमा कलंकित केल्याबद्दल संबंधित कारकुनाला न्यायालयाने सात वर्ष सक्त मजुरी आणि दीड लाख रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. केदार हावळे वय सत्तावन्न असे शिक्षा सुनावण्यात आलेल्या कारकुनाचे नाव आहे. खटला दोन हजार आठ सालातील असून त्याचा निकाल सोळा वर्षांनी लागला आहे. केदार हावळे याने न्यायालयात कारकून पदावर सेवेत असताना तत्कालीन मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीकांत आणेकर यांच्या नावाने बनावट सह्या आणि बनावट आदेश तयार करून तसेच मुद्देमाल कक्षाची चावी चोरून न्यायालयाच्या मुद्देमाल कक्ष आणि स्ट्रॉंग रूममधील सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम काढून घेतली होती. जेलरोड पोलीस ठाणे, विजापूर नाका पोलीस ठाणे व मंद्रुप पोलीस ठाण्याशी संबंधित गुन्ह्यातील जप्त केलेला हा किमती मुद्देमाल न्यायालयात जमा न करता त्याचा अपहार केला होता. जुलै दोन हजार चार ते तीस ऑक्टोबर दोन हजार सात या कालावधीत हा प्रकार घडला असता अखेर त्याचे बिंग फुटले. तत्कालीन मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीकांत आणेकर यांनी या घटनेची गंभीर दखल घेऊन अठ्ठावीस एप्रिल दोन हजार आठ रोजी केदार हावळे यांच्याविरुद्ध जेलरोड पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली होती.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.